ए कारभारीन, काय चाललंय तुझं?
काय ना, जवळ वाटते का तुम्हाला?
किती वाजली या?
11 वाजले का?
चला गेला घ्या की लागा. हा, जेवायचं तुम्ही टाइम भाऊ देत नाही ला. काय बनवलंय?
काय माहित, भजीची आमटी.
लक्का लय जोर वास भारी आला लागा.
मग काय?
खटच हा.
मग काय?
लागा ते वाज पिठाचं ही पुसत जावं भाकरीचं.
काय धुवत होती.
सदैव लागा तसं तुम्ही. बरं जाऊ दे, वासले भारी आलाय कालवणचा आज. मस्तपैकी भाजी बनवली हा.
या सर्वांनी जेवायला भजीची आमटी. भाजीला काय नसतं की आमच्यात अशी बनवतात बघा भजीची आमटी, मग भाजीच बनते.
थोडक्यात होती का? लय म्हणजे ही वाटतंय होत नाही. बाकी जेवली का सगळी?
नाही, ती कोण जेवली, आपणच जेवतो पहिले.
होय का?
घ्यायचं जेवण.
चला चला.
बस जेवायला.
बसायचं तर काय, बसा म्हणजे बसावंच लाग लाग तसं असतं का? आईला लाग मरती जेवायला, आवाज द्या जेवायला. हा होय ग.
सगळ्यात शेवट जेवते ती माहिती आहे ना तुम्हाला?
आणि आबाला दूध दिलं का आबाला?
मग काय?
नक्की?
हो.
आबाला दूध आणि भाकरी सकाळी द्यायची लवकर जेवायला. तू काळजी घेतली तर हाय ग. त्या आजी आता कुठं आजी कसं आहे माहिती आहे का? आजी आजी फिरती झाली या, तिच्या पायाला हे बसलं ते काय म्हणते त्याला, चक्र चक्र बसली ती या.
चालायचं वया माणूस, काय करायचं, संसार करायचा की त्यांना.
संसार अगं पण काय हाव पाहिजे.
काय?
आपलं म्हातारं घरी आहे, म्हाताऱ्याला लक्ष ठेवलं पाहिजे की काय. तू बी अशीच करणार का?
नाही बाई, मी
म्हाताऱ्याला मारणार का अशीच? नाही मार.
म्हाताऱ्याने मला त्रास दिला, म्हाताऱ्याला म्हातारपणी त्रास.
म्हणजे तू बी त्या त्याचीच दिसती.
परत फेड असती.
तू शेवटी नातच आहे की तुझी ती आजी.
चांगलं राहत असती.
कांदाची.
अहो कांच नाही तर आणायला जायचं.
हाय हाय, तू मागाय तू.
नाही.
हाय मागाय तू. ती काय आली होय काय? म्हाताऱ्याला जेवाय घातलं का?
कांदा नाही, कांदाच नाही.
असेल की एक करता बघ तू.
एक वानवळा.
हो.
जेवलं असेल की मग.
नक्की का?
काय?
ती ना एका जागा थांबत गेली आता तिकडं.
जेव्हा बसला होय.
तिकडे गेली आहे.
काय करायचं?
मोटर चालू करायचं दुसरं नाही काय, मग बंद करायला गेलो असतो.
हाय दिवसभर लाईट आज.
दिवसभर मला फलटण जायचंय परत.
या रस्त भरल्या लाईट गेली की समजत.
जेवण अगोदर विटोबा, अगोदर पोटोबा, नंतर विठोबा, बरं काय?
तुला देऊ का जेवायला?
काय करायचं बाया, कोण जेवाय वाढणार आहे?
मग काय? हा बेट काय ते वय भजी चमटे.
बघा, ही आमची कन्या.
एक दोन पुरीला भजी असतं का नाही?
आंघोळ नाही केली हिनी. पारुशी आहे. पारुशी आहे तू ना?
भजी चमटे.
ते मिठाच कर की.
भजी चमटे मिठाची.
तिखट कधी खाणार तू? बस इथं खाली, इथं खाली बस.
कर, तुला देते. अडीच पोळी देऊ का करून?
अगं आमट्या भाज्याची देऊ का तुला? नाही मिठाची, तिखट तिखट नाही.
मम्मीला जेवण दे, तुला भजी करून देईल.
देऊ का आतलं आतलं काढून? खा की.
कधी खाणार तिखट तू?
असं टिकून टिकून.
अय अय पहिलवान, तू कधी बनणार? पहिलवान कधी बनणार? तिखट खाल्ल्याशिवाय पहिलवान बनत नाही, मोठं बनत नाही माणूस. तिखट खायचं, गोड कमी खायचं.
धर, खा टिकून, नाही तिखट.
हा शेण बाळ आमचं बरं का, खातं बरं का.
जार मधले नको घेऊ.
उद गाई उद, उद गाई उद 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 उद. आई जेवली असती बरं झालं असतं का नाही आता?
गेले ते घास काढायला.
हा.
घास.
बरं जाऊन दे, मला तर वाटा जेवायला. आता जेवणच करायचं, वाढलं जेवायला मस्तपैकी. काय गप बसून चालत नाही ग, आहे का नाही? मस्तपैकी जेवण करायला, आहे का नाही? कारभारी कारभारी खाती या.
भुका लागली.
भुका लागले ते. ओ काय झाले वादळीचे भुका लागते त्या. हे वादळ लय बेकार आहे. पाहुण्यांना जेव्हा बोलावलं का?
त्यांचा उपास चहा केला.
हो, सोमवार आहे, रविवार आहे, सॉरी. ती सोमवार म्हणलं की माझ्या तोंड पाठ झालाय सोमवार. कसं काय ग?
रविवार.
या सगळीजण, अजून जेवण करायला बसलं नाही, तुमच्यासाठी थांबूया. कोण कोण जेवायचं आहे सांगा. महत्वाची म्हणजे बाजरीची भाकरी आणि मस्तपैकी भाजीची आमटी बनवली, भजी काढून भजी तळली आणि त्याची फोडणी दिली त्याला, आहे का नाही?
आमटी बनवली.
तोच बनवली का?
नाही.
मग?
आईनं.
काय विशेष आहे आईच्या हातचाच खायला?
खा की.
बघा, तिखटच खाईना, तिखटच खाय नको म्हणतोय रे.
पप्पाला.
अवघड आहे. कांदा इकडं, कांदा खाते, कांदा तिखट की आहे. ताटली सारखीकडे, ताटली सारखीकडे, ताटली सारखीकडे, ताटली.
कांदा दूध देऊ का त्यात खायला त्या दिवशी? नको बाई.
काय करावं लागेल बरं? या पोरगी तिखटच खाईना, गोडच खायला पाहिजे म्हणती. सांगा काय तो उपाय तुमच्याकडे असला तर. काय चारलं पाहिजे हिला जेणेकरून तिखट खाईल? आणि जर जेवाय नाही दिलं, दूध दिलं खायला, गोड नाही खाय दिलं तर उपाशी राहते दिवसभर. बघा, कांदा खाल्ला नाही का? कसं करावं हिचं काय कारणच माल तर. होय ग, तुला आपलं बोर्डाला टाकतो शाळेला बाहेर राहते का? होय कारभारी, काय करा तिचा काय विषय घ्यायचा का नाही आता? आता दिपाळी शाळा सुट्टी, दिपाळी झाली, शाळा भरल थोड्या दिवसात.
गेल्यावर टाकायची एक वर्ष ठेवायची.
बरं असून द्या, कारभारी जेवती, तुम्ही जेवण करा या, हे का नाही?